नमस्कार, शुभप्रभात. दुष्काळ म्हटलं की समोर येतं ते पाणी. पिण्याच्या पाण्यासाठी, जनावरांच्या चाऱ्यासाठी, चिमण्या पाखरांच्या पाण्यासाठी दाही दिशा सगळं करपत जाणारं ऊन. आर्थिक संपत्ती, नैसर्गिक संपत्ती यानं सगळं मन आणि जीव लाही लाही होतो. आणि मग माणसाला वाटतं की पाऊस पडावा, पाऊस पडावा, पाऊस पडावा. जागतिक लेवलवरचे लोक, शहाणे लोक, समजदार लोक, शेतकरी, बळीराजा तो सांगत असतो की प्रत्येक पडलेल्या पावसाचं जतन करा, कमी पाण्यामध्ये चांगली पिकं घ्या. जेव्हा दुष्काळ पडतो तेव्हा कळतं, इतर वेळेला कळत नाही. आणि मग आत्महत्या होते. गावं, तांडे, हजार लोक केवळ पाण्याची भूक भागवावी म्हणून लोक स्थलांतर होतात. आणि मग तिथं सुरक्षा नसते, तिथं कुठलीही सुविधा नसते, माणूस म्हणून जगता येत नाही. अशा बेकार अवस्थेमध्ये माणसाला जीवन जगावं लागतं. आणि मग वर्षा दोन वर्षाच्या दुष्काळानंतर पुन्हा पडतो पाऊस. आणि पाऊस पडला की माणसाला दुष्काळाची झळ समाप्त होऊन जाते. म्हणून आमचे मधुकर धस म्हणायचे की पावसाळा आला दुष्काळाच्या कामाला लागा, म्हणजे दुष्काळ पडूच नये त्याच्यासाठी नियोजन करा. आता आहे पावसाळा, आपल्याला काय करावं लागेल या संदर्भात मी मांडणी करणार आहे, माझे मित्र घोडके सर मांडणी करणार आहेत. आपण घोडके सरांच्याकडे जाऊ की पावसाळ्यामध्ये लोकांचं जनजीवन हे चांगलं होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल या संदर्भात. सर नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
ह्या वर्षी पाऊस खूप चांगला पडलेला आहे.
हो, ह्या वर्षी पाऊस खूप समाधानकारक झालेला आहे. आणि हा जो पाऊस आहे हा सर्वांना सुखावणारा असा हा पाऊस आहे. आपल्याला माहीत आहे की प्राणी, पशु, पक्षी, शेतकरी सर्वांनाच हा पाऊस सुख देणारा आहे आणि म्हणून या पावसाचं आपण स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला उष्णता जर जास्त झाली तर आपल्याला AC लावता येतो, पंखा लावता येतो, त्याच्यापासून आपलं बचाव करता येतो आपल्याला. जर थंडी जास्त झाली तर चांगले चांगले रग वापरून आपण त्या थंडीवर मात करू शकतो. पण मित्रांनो, जीवन जगत असताना जर पाऊस नसेल तर जीवनात काहीच अर्थ नाही, जीवन आपलं मातीमोल होऊन जाईल. म्हणून या मानवाने जास्त पाऊस पडावा, वेळेवर पाऊस पडावा म्हणून झाडे लावा झाडे जगवा ही योजना आखलेली आहे. शासनानं देखील त्याला भरपूर मदत केलेली आहे आणि म्हणून आपण सगळेजण झाडे लावूया, झाडे जगवूया, निसर्गाचा समतोल राखूया, एवढंच या प्रसंगी मी म्हणतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप बरं वाटलं. मित्रांनो, हे पडणारं पाणी आहे, धो धो वाहणारं पाणी आहे. निसर्ग राजा आता खूप बरसतो आहे.
वरुण राजाने खूप मोठे आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्या आशीर्वादाचं जतन करण्यासाठी कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन घेणं, जमेल त्या ठिकाणी कुठेच नाही तर स्मशानात सुद्धा एक झाड लावायचं आहे, ते जतन करायचं आहे. आज माणूस समजदार बनला आहे, तो झाडं लावतो आहे, त्याचं जतन करतो आहे. पाण्याच्यासाठी शेतकरी बळीराजा ठिबकच्या माध्यमातून, स्प्रिंकलरच्या माध्यमातून पाण्याचं जतन करण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रत्येक गोष्ट ही चांगली करा तर निसर्ग आपल्यावरती उपकार करेल, आपण आनंदी राहू. नमस्कार. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra, विचार प्रवाह समाज विकास संस्था, महाराष्ट्र लोकविकास मंच.